पुढच्या बातमीकडे वळूया. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. ऑगस्टपासून शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवर सातबारा मिळणार आहे. जमिनीच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी किंवा जमिनीचा सातबाराचा उतारा हवा असेल तर लोकांना नेहमी सेतू कार्यालयाच्या बाहेर लांबच लांब रांगा लावाव्या लागत होत्या. मात्र आता अशा त्रासामधून सर्वसामान्य नागरिकांची सुटका होणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या भूमिलेख विभागाने यावर महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नागरिकांना सातबारा उतारा फेरफार नोंदी, ई रेकॉर्ड यांसारखी कागदपत्र त्यांच्या व्हॉट्सअपवरती उपलब्ध होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. राज्यातील असंख्य शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आपल्या जमिनीच्या कागदपत्रांसाठी किंवा आपल्या जमिनीच्या सातबारांच्या उतारांसाठी बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या सेतू कार्यालयामध्ये जावं लागतं. तिथे बऱ्याच वेळा लांबच लांब रांगा लावाव्या लागतात आणि काही वेळा लहान कामांसाठी देखील अधिकचे जादा पैसे कार्यालयातील अधिकाऱ्यांना द्यावे लागतात. यामध्येच पैसे आणि वेळ खूप वाया जातो. मात्र यावर महाराष्ट्र राज्यानं तोडगा काढत शेतकरी आणि नागरिकांना डिजिटल सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जमिनीशी संबंधित सर्व कागदपत्रे, सातबारा, उतारा, फेरफार नोंदी, ई रेकॉर्ड हे आता व्हॉट्सअपवरती उपलब्ध होणार आहेत. मयुरी देवरे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मयुरी, शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. कसा फायदा होणार आहे सर्वसामान्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी?
नक्कीच तेजस, आपण बघू शकतो की ऑगस्टपासून शेतकऱ्यांना सातबारा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. खरं तर डिजिटल इंडियाच्या अंतर्गत अनेक गोष्टी या आपल्याकडे डिजिटल झालेल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांकडे हा तूर्तास दिलासा खूप मोठा मानला जातोय, कारण प्रत्येक कागदपत्र हे घेण्यासाठी त्यांना सेतू कार्यालयात लांब रांगा लावाव्या लागतात. त्याच्यात त्यांचा वेळ आणि पैसे दोघंही वाया जातात. त्यामुळे त्यांना फक्त एका क्लिकवर आता त्यांच्या सगळ्या जमिनीशी अंतर्गत कागदपत्र त्यांना मिळणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद मयुरी आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर शेतकऱ्यांच्या सेतू कार्यालयावरती जर शेतकऱ्यांना सातबारा काढायचा असेल तर या ठिकाणी जाण्याची गरज नाही आहे. आता हे सर्व व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. ऑगस्टपासून शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवरती सातबारा मिळेल. ऑगस्टपासून शेतकऱ्यांना सेतू कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाहीये. जर सातबारा हवा असेल किंवा मग इतर काही कामं असतील त्या सगळ्याबाबत डिजिटल सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला घर बसल्या या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळू शकते.